तुमच्या घरी किंवा घराजवळ आवळा, सीताफळ, डाळिंब ही तीन झाडं असतील तर एकदा ऐकाच. ही झाडं तुमच्या घराच्या कोणत्या दिशेला आहे, ती दिशा योग्य आहे किंवा नाही आणि त्याने काही फायदे किंवा नुकसान होऊ शकतात काय, आणि ही तीनही झाडं आपल्या घरी असतील तर काही विशेष उपाय चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेल्या झाडांचे आणि रोपांचे ज्योतिषशास्त्रीय महत्त्व सांगण्यात आले. झाडे आणि वनस्पतींना देवदेवतांचा दर्जा दिलाय. घरात या झाडांची प्रतिष्ठापना केल्यानं सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होतं असंही म्हणतात. यासोबतच देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचे आशीर्वादही आपल्याला प्राप्त होत असतात. अनेक जण आपल्या घरात विविध प्रकारची झाडे लावतात जेणेकरून त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. त्यापैकीच ही तीन झाडं आहेत. त्यांची पूजा केल्यानं व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि शुभ परिणामही मिळू लागतात असं सांगितलं जातं. त्यातील सर्वात पहिलं आवळ्याचं झाड. शास्त्रानुसार आवळा या वृक्षात भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो. घरात या झाडाची प्रतिष्ठापना केल्यानं सुख समृद्धी येऊ लागते. आवळ्याचं झाड घरामध्ये स्थापित केल्यानं व्यक्तीला कधीही कोणत्याही समस्येचा सामना करावा लागत नाही. आता अशा परिस्थितीत जर आपण हे झाड घरात लावण्याचा विचार करत असाल तर ते कोणत्या दिशेला लावणं शुभ मानलं जातं, तर याबद्दल जाणून घेणंही तितकंच आवश्यक आहे. घरात आवळा झाड लावण्याचा विचार करत असाल तर ते उत्तर, पूर्व आणि ईशान्य दिशेला लावावं असं म्हणतात. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार आवळा वृक्ष अत्यंत शुभ मानला जातो. आवळ्याचं झाड लावल्यानं घरातील नकारात्मकता दूर होते आणि संपत्तीत वाढ होण्यास मदत मिळते. याशिवाय घरात देवी लक्ष्मीचं आगमनही होतं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे आवळा या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा वास आहे असं म्हणतात. त्यामुळे सुखी वैवाहिक जीवनासाठी आवळ्याच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावावा आणि कापूर आरती करावी असं म्हणतात. सुखी वैवाहिक जीवनासाठी आणि धनसमृद्धीसाठी हे खूप फायदेशीर ठरू शकतं असंही सांगितलं जातं. आवळा वृक्ष लावण्यासाठी गुरुवार आणि शुक्रवार हे दोन दिवस अत्यंत शुभ मानले गेले. या दिवशी आपल्या घरामध्ये आवळ्याचं रोप नक्की लावावं असं म्हणतात. यामुळे सर्व समस्या तर दूर होतातच, शिवाय धनसमृद्धीही प्राप्त होते. यानंतर दुसरं झाड आहे सीताफळाचं झाड. हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय आणि खूप शुभ मानलं जातं ते सीताफळाचं झाड. शिवाय त्याची फळं देखील आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप फायदेशीर मानली जातात. या झाडाचं फळ पौराणिक कथांमध्ये ऐकायला मिळतं असं सांगितलं जातं. एवढंच नाही तर हे फळ देवी लक्ष्मीला अर्पण केल्यानं देवी लक्ष्मी लवकर प्रसन्न होऊन आपल्याला शुभाशीर्वाद देते असंही म्हणतात. यामुळे त्यांचा आशीर्वाद सदैव राहतो आणि कर्जाशी संबंधित समस्याही दूर होऊ शकतात. सीताफळ हे देवी लक्ष्मीचं आवडतं फळ मानलं गेलंय.
वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर पूर्व दिशेला सीताफळाचं झाड लावणं खूप शुभ मानलं जातं. याला उत्तर पूर्व दिशा असेही म्हणतात. असं म्हणतात की या दिशेला फळाचं झाड लावल्यानं भगवान कुबेर, माता लक्ष्मी आणि भगवान श्री गणेशही खूप प्रसन्न होतात. यामुळे शुभ परिणाम मिळू शकतात. जर तुम्ही सुद्धा घराच्या उत्तर दक्षिण दिशेला सीताफळाचं झाड लावत असाल तर ते झाड घरापासून थोड्या अंतरावर असावं. असं म्हणतात की यामुळे अशुभ परिणामही मिळू शकतात. म्हणून सीताफळाचं झाड लावताना दिशेकडेही विशेष लक्ष द्यावं. याचबरोबर भगवान श्री गणेशाला सीताफळ आवडतं, म्हणून दर बुधवारी सीताफळ भगवान श्री गणेशाला अर्पण केल्यानं बुध दोषापासून मुक्ती मिळते आणि सर्व कार्य यशस्वीरित्या पूर्ण होतात. यासोबतच शुभ कार्यही पूर्ण होतात असं म्हणतात. ज्योतिषशास्त्राबरोबरच आरोग्याच्या दृष्टीनं सीताफळ खूप चांगलं मानलं गेलंय. त्यामुळे मानसिक शांती मिळते आणि व्यक्तीलाही आनंद मिळतो. प्रभू श्रीरामांनी हे फळ माता सीतेला वनवासात खाण्यासाठी दिलं होतं असं म्हणतात. त्यामुळे या फळाला सीताफळ असं नाव पडलं. त्यानंतर तिसरं आणि महत्त्वाचं झाड आहे डाळिंबाचं झाड. आता घरासमोर डाळिंबाचं झाड लावणं शुभ मानायचं की अशुभ, किंवा ते असेल तर शुभ आहे की अशुभ आहे असा प्रश्न पडतो. तर वास्तुतज्ञांच्या मते घरासमोर डाळिंबाचं झाड लावावं किंवा ते असेल तर ते शुभ मानलं जातं. डाळिंबाच्या झाडामध्ये भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचा निवास असतो आणि ते घरासमोर लावल्यानं घरात सुख, समृद्धी आणि सौभाग्य मिळतं. संपत्तीतही वाढ होण्यास मदत मिळते असं मानलं जातं. याचबरोबर ज्या घरामध्ये डाळिंबाचं झाड लावलं जातं त्या घरात कधीही पैशाची कमतरता राहत नाही. त्यामुळे डाळिंबाचं झाड नक्की लावावं असं म्हणतात. घराच्या आग्नेय दिशेला डाळिंबाचं झाड असणं लाभदायक असतं. असं म्हटलं जातं की घराच्या आग्नेय दिशेला डाळिंबाचं झाड असेल तर वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांना कधीही आर्थिक संकटाचा सामना करावा लागत नाही. याचबरोबर घरासमोर डाळिंबाचं झाड लावणं हे खूप शुभ मानलं जातं. परंतु जर डाळिंबाचं झाड लावत असाल तर ते घराच्या मध्यभागी लावणं अशुभ मानलं गेलंय. याचबरोबर डाळिंबाचं झाड दक्षिण दिशेला लावू नये. यामुळे व्यक्तीला नकारात्मक परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो आणि यश मिळू शकत नाही. त्यामुळे डाळिंबाचं झाड लावताना दिशेची काळजी घेणेही तितकंच महत्त्वाचं आहे. घरासमोर डाळिंबाचं झाड लावल्यानं देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि व्यक्तीला शुभ परिणाम मिळू शकतात. डाळिंब हे शुभाचं प्रतीक मानलं गेलंय. घरात लावल्यानं दुःख घरात प्रवेश करत नाही आणि सौभाग्य प्राप्ती होते असं म्हणतात. तर आधी सांगितल्याप्रमाणे घरात आवळा, सीताफळ आणि डाळिंब ही तीन झाडं घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्तीसाठी मदत करतात. यासोबतच देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णूंचे आशीर्वादही प्राप्त होतात आणि या झाडांची पूजा केल्यानं व्यक्तीच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. याचबरोबर शुभ परिणामही मिळू लागतात असं म्हणतात. म्हणून तुमच्या घरीसुद्धा ही तीन झाडं असतील तर ही काळजी आणि काही उपाय नक्कीच केले जाऊ शकतात.
आता ज्यांच्याकडे जागा नाही किंवा ज्या व्यक्ती फ्लॅटमध्ये राहतात तेव्हा बाल्कनीमध्ये किंवा गार्डनमध्ये काही रोपं लावली जातात, तेव्हा काही झाडं लावणं किंवा रोपं लावणं टाळावीत असं वास्तुशास्त्र सांगतं. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराची बाल्कनी कोणत्याही दिशेला असली तरीही त्या बाल्कनीमध्ये कॅक्टस किंवा रबरचे रोप लावू नये असं म्हणतात. दूध देणारी झाडंसुद्धा बाल्कनीमध्ये लावणं चांगलं मानलं जात नाही. याशिवाय बाल्कनीमध्ये एखादं रोप सुकलं असेल तर ते लगेचच काढून टाकावं. याशिवाय जर आपली बाल्कनी पूर्व दिशेला असेल तर तिथे तुळशीचं रोप नक्की ठेवावं. याशिवाय झेंडूच्या फुलांच्या रोपासारखी काही फुलांची रोपंसुद्धा या दिशेला बाल्कनीमध्ये लावली जाऊ शकतात. विशेषतः झेंडूची रोपं ईशान्य दिशेला ठेवल्यानं मुलांच्या करिअरवर सकारात्मक परिणाम होतो असंही सांगितलं जातं. तुमच्या घरीसुद्धा आवळा, सीताफळ, डाळिंब ही 3 झाडे आहेत का? तुम्ही त्याची कशी काळजी घेता आणि त्यापासून तुम्हाला काय लाभ मिळालेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.